ते मुंबई डेफिनेटली, मी मुंबईबद्दल खूप सेन्सिटिव्ह आहे आणि मी मुंबई गेली 60 वर्ष जवळून बघतो, त्यामुळे मला दिसतंय ते काय मुंबईचं झालं ते. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे की मला नाही राहायचं मुंबईत, म्हणजे मी जाईन. मुंबईवर प्रेम कायम, पण इम्पॉसिबल होत जाते, म्हणजे त्रास होतोय मला असे ते. माझी मान दुखते आता हल्ली, असंच फिरतो मी ते सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल बघून. मला कधी कधी तीच भीती वाटते ना, काहीतरी एखादी डिझास्टर स्ट्राईक व्हायला नको मुंबईला आज. आणि कधी नॅचरल डिझास्टर स्ट्राईक झालं आज काय, म्हणजे कुठे मुंबईतनं पळायला जागा नाही. एक 7 रिक्टर स्केलचा अर्थक्वेक मुंबईला बर्बाद करू शकतो,
करू शकतो. येस.
पण कोणाला काही त्याची पडलेलीच नाही आहे. जे शहर खूप प्रेम केलं शहरावर, आज मला तिकडे श्वास घेताना पण त्रास होतो, कारण आज मुंबईचं एअर क्वालिटी इंडेक्स डेंजर लेवलच्या डबल आहे. म्हणजे जसे आज हल्ली डास मरत नाहीत ना हल्ली काही लावून ते डास पण तयार, तसे मुंबईकर तयार झालेत.
हो.
ती कार्बन मोनॉक्साईडने भरलेला ऑक्सिजन घेऊन, पण ते फार काळ नाही होणार ना, कधीतरी एक डिझास्टर किंवा एक एपिडेमिक. जाऊ दे, तो विचार करत नाही मी.
पण वास्तव सिनेमाची मी तरी पारायणं केली आहेत, त्यामुळे तो सिनेमा घडताना आम्ही जेव्हा त्याच्याविषयी ऐकतो, वाचतो, तेव्हा असं आम्हाला कळतं की आधी संजय दत्त आणि तुमच्यात काही बरं नव्हतं, काही म्हणजे किंवा शूटिंगच्या दरम्यान किंवा काही असे किस्से घडले होते आणि ती मग मैत्री झाली.
नाही, कधीच नाही, कधीच नाही शी शी शी.
नेमकं कसं काय झालं वास्तव?
मला वास्तवच्या आधी माझं काही नव्हतं त्याच्यामुळे, आणि वास्तव ऐकल्यापासून तो म्हणजे जवळजवळ माझा दासच झाला, त्यामुळे माझं आणि त्याचं बरं का नसेल.
पण ती कशी काय, म्हणजे संजय दत्त पाहिजे आणि
नाही, ती पण इतक्या वेळा झाली ना, ती मला वाटतं आता त्याची पारायण मला वाटतं प्रत्येक चॅनलवर 32 वेळा झालं असेल.
हं, हं. <chuckles>
त्यामुळे आपण ते स्किप करूया, म्हणजे हा क्वेश्चन आपण ऑप्शनला टाकूया, कारण ते मी खूप वेळा सांगितलं की आणि संजय दत्त मला आवडायचा, म्हणजे आता त्याला आवडायला पण एक कारण, मी लहानपणी मला संजय दत्त म्हणायचे, माझे पण केस असे सिल्की होते, माझे पण केस असे उडायचे, त्यामुळे आपल्याला म्हणतो ना एक
हं. हं.
मग संजय हवा होता, पण तरी त्याला भेटेपर्यंत, भेटल्यावर तो माझा मित्रच झाला असता काय, मला त्याच्यात कधीच माझं काही त्याशी भांडणाचा बह पण नाही झाला कधी. तो अजूनही तेवढाच प्रेम करतो माझ्यावरती. आणि वास्तव ज्यावेळेला ऐकला त्याच्यानंतर तो माझा म्हणतो ना दास, रोज सकाळ दुपार संध्याकाळचा फोन असायचा, काय करतोय, भेटतोय.
हं.
पण तो वास्तव झाला आता ना मला ना तो एक पिक्चर झाला, तो it deserve, पण त्याच्यानंतर मी खूप चांगले पिक्चर केले का. म्हणजे माझं आयडेंटिटी वास्तव नाही का, माझी आयडेंटिटी अस्तित्व आहे, माझी अस्तित्व आहे, माझी आयडेंटिटी काकस्पर्श आहे, माझी आयडेंटिटी पांघरुण आहे, माझी आयडेंटिटी जिस देश में गंगा बहता है, माझी आयडेंटिटी लालबाग परळ आहे.
अस्तित्वाबद्दल मला ऐकायचंय कारण. हं. येत आहे.
किती पिक्चर केलीत मी, नटसम्राट आहे, म्हणजे
हं. हं. हं.
तरी आपलं ते वास्तव वास्तव ठीक आहे, झालं ना पिक्चर, म्हणजे तो वाईट नाही, मला पिक्चरबद्दल आदर आहे, पण ते मला वाटतं जरा जास्त बोललं जातं वास्तवबद्दल.
हं.
अस्तित्व माझा फेवरेट पिक्चर काय आहे? कारण माझ्या मुलीसाठी लिहिलेला पिक्चर आहे मी.
हं.
ते मला थोडंसं ते कायम अजूनही वाटतं की मी लहानपणापासून होतं ते, माझी चिडचिड असायची की माझ्या आईचं नाव कमल होतं, तर मी आजीकडे गेलो की ते कमल म्हणायचे, घरी आलं चारुलता म्हणायचे. मी म्हटलं आईला एकदा विचारलं का, तर म्हणलं इकडचं नाव माझं. म्हटलं का नाही इकडचं नाव, कमल काय वाईट आहे? मी असा हा काय इरिटेटिंग पहिल्यापासून होतो वाटतं. म्हणजे मी छळायचो आईला, तू का नाव बदललंस, तू चारुलता नाव का ठेवलंस, तुझं कमल. ती म्हणते रे माझ्या हातात काही नव्हतं रे, हे इथे ती पद्धत होती इकडचं नाव आणि तिकडचं नाव. तर जेव्हा मला मुलगी झाली तेव्हा म्हटलं की कोण डेअरिंग असेल का हिचं नाव बदलायची, म्हणून मी तो अस्तित्व लिहिला तिच्यासाठी. की माझ्या मते की जगात एकच नातं 100% कन्फर्म आहे, ते आईचं आणि मुलाचं. कारण तिच्यातूनच झालेलं आहेस तू, तिच्यामधलं you are a part of her. बाप आई म्हणते तू बाप, आवाज नाही करायचा, बापाने फुशारके मारूच नाही. आता ते DNA BNA झालं का, तेव्हा काय आईने ठरवायचं हा आहे की नाही, तरी त्याचं नाव का?
हं.
हा मला पहिल्यापासूनचा राग होता, त्यामुळे मी तो अस्तित्व लिहिला मी. आणि ती स्टोरी तशीच लिहिली की 28 वर्ष एक माणूस एका मुलाला वाढवतो म्हणून किती मायारका दिसतो, कळल्यावर लगेच त्याचं कसं चेंज होतं. तर तो is one of my most favourite films. एक तर तो माझ्या मुलीसाठी लिहिला म्हणून, आणि दुसरं म्हणजे मी ह्या जगात मी म्हणतो ना, मी खूप देवात विश्वास ठेवलेला माणूस आहे, मी खूप स्टॉन्च हिंदू आहे म्हणजे, पण मी स्टॉन्च हिंदू आहे, पण मी अँटी रिलिजन नाही कुठल्या, पण हिंदू माझ्यासारखा स्ट्रॉंग तुम्हाला शोधून सापडणार नाही. दुसरं मी देव देव म्हणजे देवात माझा भयंकर विश्वास, पण you never see मी की आज या देवळात गेलाय, आज उपास धरलाय की देवासमोर उभा आहे, नाही. मी कुठे बसून मग रात्री उठून पण बोलतो त्याच्याशी, सलाम करू, he is my friend. त्यामुळे देव मी खूप वर ठेवतो आणि ते देवाच्या वर मी माझ्या आईला ठेवतो. कारण ॲज मी इतकी स्ट्रॉंग पर्सनॅलिटी जगात कोणी बघितलेली नाही. म्हणजे in spite of my father's alcoholism 6 मुलांना वाढवलं, ओ my God. म्हणजे मी हा पिक्चर दाखवला तर लोक म्हणतील किती मेलोड्रामा आहे हा, खोटा आहे, इतकं माझ्या आईने केलंय. आणि ते मला सांगायचं पण नाही आहे, ते माझं पर्सनल आहे, ते मला जगाकडनं तिच्यासाठी पोचपावती नको, ती मला माहिती आहे ती काय होती. सो ती for me she is God. एक ती एक नंबर, त्याच्यानंतर सगळे देव, त्याच्यानंतर सगळी देव माणसं, त्याच्यानंतर मुलं येतील मध्ये कधीतरी, बायको येईल मध्ये कधीतरी, पण वरती सगळ्यात
आई.
आणि माझं कायम असं म्हणणं आहे की बाई ही पुरुषापेक्षा when time comes 10 times more stronger आहे. तर त्यामुळे ते माझ्या पिक्चरमधून रिफ्लेक्ट होतं. My Reema was more stronger than Sanjay Dutt in वास्तव.
हं.
माझ्या सगळ्या बायका स्ट्रॉंग आहेत. माझी Namrata Shirodkar was a prostitute, पण तिचा दम होता सांगायला गेट आउट म्हणून त्याला. तसं माझी तब्बू वॉज व्हेरी स्ट्रॉंग. तर ते सबकॉन्शियसली, because I believe, म्हणजे माझ्या लालबाग परळमध्ये माझी Seema Biswas was very strong,
हं.
Veena Jamkar was very strong.
Yes.
तर त्यामुळे ते माझं कधीच जाणार नाही. मी माझ्याकडे कधीच माझ्याकडे बाई ही वीक दाखवणार नाही मी, because I don't believe they're weak. तर ते एक सबकॉन्शियसली येतच माझं ते, because thanks to my mother. आणि ज्या ज्या बायका, म्हणजे मला म्हणजे मेधा म्हणा किंवा माझी पहिली बायको म्हणा, दे मला, मी आज जो आहे ना त्याच्यात 90% कॉन्ट्रीब्युशन बायकांचं, whatever I am today. आणि आता काय आमच्या मुली आहेत तिघी, आणि मुलगा पण चांगला आहे माझा स्वीटहार्ट, पण मुली माझ्या, मला माझी मोठी मुलगी अश्वमी ती अशीच आहे, म्हणजे तिला मी जिच्यामुळे पिक्चर लिहिला ना, तर मी त्यावेळेला असं लिहिलं करी हिचं कोणी नाव बदललं तर, पण तिला आज बघतो ना तर मी म्हणतो कोणी डेअरिंग करून दाखवायची तिच्याकडे नाव बदललं, म्हणजे मला काहीच करायला लागणार नाही, इतकी स्ट्रॉंग आहे ती. म्हणजे आमची सई स्ट्रॉंग आहे, गौरी स्ट्रॉंग आहे, आणि I see to that they are strong.
हं.
मी कधीच कुठे ऑन पार नाही, ते जरा सरसच पाहिजे तुम्ही पुरुषांपेक्षा. ते.